Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षप्रणित डॉक्टर सेल उपाध्यक्षपदी पनवेलचे डॉ.आशिष बांदेकर यांची नियुक्ती. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रणित डॉक्टर सेल उपाध्यक्षपदी पनवेलचे डॉ.आशिष बांदेकर यांची नियुक्ती करण्यात आली असून डॉक्टर सेल अध्यक्ष विवेकानंद जाजू यांनी केली असून ही नियुक्ती आमदार अनिल परब यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन करण्यात आली. यावेळी आमदार परब यांनी पुष्पगुच्छ देऊन डॉ.आशिष बांदेकर यांना शुभेच्छा दिल्या. डॉ.आशिष बांदेकर सुकापूर येथे शिवसेनेचे काम करत आहेत. त्यांच्या कामाची दखल घेत डॉक्टर सेलचे अध्यक्ष डॉक्टर विवेकानंद जाजू आणि डॉक्टर कमिटीकडून संधी मिळाली आहे. डॉ.आशिष बांदेकर यांनी नियुक्तीनंतर शिवसेना रायगड जिल्हाप्रमुख शिरीष घरत यांची भेट घेऊन शुभेच्छा घेतल्या. यावेळी रायगड जिल्हाप्रमुख शिरीष घरत, जिल्हा समन्वयक अनिल चव्हाण, उपजिल्हाप्रमुख भरत पाटील, उपजिल्हाप्रमुख रामदास पाटील, विधानसभा संपर्क प्रमुख वैभव सावंत, विधानसभा संघटक दीपक निकम, विधानसभा समन्वयक प्रदीप ठाकूर, तालुका प्रमुख ज्ञानेश्वर बडे, उपविभाग प्रमुख जयंत पाखरे, विभाग प्रमुख विशाल भोईर, सुकापूर शाखा प्रमुख हनुमंत खंडागळे, देवद शाखा प्रमुख सुरेश माने, अनिल पाठक, भिकाजी चव्हाण, हितेंद्र सोलकर, बिपिन झुरे, सचिन खरात, सिद्धेश चव्हाण, मनोहर कदम आदी उपस्थित राहून त्यांनी शुभेच्छा दिल्या. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.